कसं आहे?
तिथं लिंबू आहे ना?
आणले लिंबू अक्षय?
आणलाय.
हो.
लिंबू आणला नाही.
आ, बस. आजीने बनवलंय हे वडे, पुरी, पुरी
वड नाही,
वड नाही वड.
वड
पुरी आणि हे
अरे जुने तांदळाचं दाल माझं होतच नाही
होत
असू दे,
चांगलं.
नाही.
आणि हे मटन, चिकन, चिकन पुरी आणि भात आमच्या आजीने बनवले.
तुम्हाला दोन देऊ काय पुरिया?
आजोळी आले माझ्या. हा,
त्याच्यात ते थोडंसं भात ठेवतो.
या जेवायला.
द्या.
लाईटच लावायला हवी.
तांब्याची कलशी.
मदर काय म्हणले?
मोहम्मद रफी म्हटलं गाणं ना, वफने वाले प्यार वफा कर, बातें हैं बातों से प्यार, कोई किसी का नहीं झूठे नाते हैं नातों से प्यार.
हा. हा. वा,
अजून अजून हो, अजून अजून जाऊ दे.
<laughs> कसं बाबा?
टाकल्यावर केस उडालेत म्हणून.
आता ऐक, आता ऐक, आता ऐक, ते उडालं ते जाऊ दे, ते आता कुठं आम्हाला
हा
अगं असू दे,
हिरोगिरी करून जायचं.
बोला बोला.
लय भारी,
अजून बोला,
बा- बोला अजून संपलं
एक नंबर बाबा.
केस वाढले होते रे
काय?
दुसरा बोला काहीतरी.
ते, म्हटलं काढून टाक, काढ हे गाणं बिना
बोला, एवढंच काय? एवढंच गाणं, एवढंच गाणं येतं होय.
हिंदीमध्ये बोला गाणं,
एवढंच गाणं येतं.
भरपूर आहे बाबा. बाबांना म्हणी लय माहिती आहेत, लय म्हणी
बोला
अरे गाणे काय भरपूर गाणे आहेत
पाडत त्यांची.
बोला बोला, होऊन जाऊ दे अजून एक.
ते, ह्याच्यात सगळे गाणे येतील, मग हा ऐकून दाखवेल ते.
हिंदीमध्ये बोला,
आता
बोला बोला, आईसाठी बोला एक गाणं, चला प्रेमाचं बोला. होऊन जाऊ दे.
हिंदी गाणी तिला नाही समजत.
इंग्लिश मध्ये बोला, इंग्लिश कळते, इंग्लिश बोला.
इंग्लिशमध्ये बोला,
इंग्लिश पहिले जुनी गाणी चांगली असायची
इंग्लिशमध्ये बोलायचा.
हो, जुनी गाणी भारी असायची, आता नाही काय, आता काय नाही.
है ना, लय भारी नाही. हां, गबन पिक्चरचं गाणं बघ आहे ना,
चा कुठला बीच ना?
बोला.
गबन पिक्चर
गबन कुठलं गाणं येतं ते?
जुनी जुने पिक्चर आहे ते.
बोला बोला मस्त.
बोला
एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, बनता है मेरा काम तुम्हारे ही काम से, होता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से, तुम जैसे मेहरबान का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
सजवात, वाह, <laughs> भारी. वा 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 वा, खतरनाक.
है ना?
आता तुमचं लागणार
बोला
अ?
लागणार अजून आहे पुढे गाणं.
इथं लावणार
बोला बोला.
<laughs> राहू दे आता, राहू दे.
<laughs> हो, इथं वाडा आहे.